चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
संघामध्ये मुख्यमंत्री मेळावे घेत आहेत, कशा पद्धतीने तयारी असेल?
लोकसभेच्या जागा महाराष्ट्रातल्या <clears throat> महाविकास आघाडीला पराभूत करून महायुतीच्या 48च्या 48 निवडून आल्या पाहिजेत म्हणून तिन्ही नेते, म्हणजे त्याच्यामध्ये शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे कसोशीनं प्रयत्न करत आहेत. आणि शिवसेनेनं ज्या जागा पूर्वी जिंकलेल्या आहेत, आम्ही लढलेल्या आहेत, त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय संघटनात्मक बांधणीसाठी आणि कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्वतः मेळावे घेत आहेत. त्याच्या नियोजनासाठी मी असेल, दीपकभाई केसरकर असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, कोल्हापूरमध्ये आज आम्ही आलेलो आहोत.
खरं तर या 13 लोकसभा मतदारसंघामध्ये काही अजित पवार गट राष्ट्रवादीचे सुद्धा लोकसभा मतदारसंघ आहेत, त्याकडे कसं पाहताय?
ते 13 जे जिंकलेले आहेत ते मला असं वाटतं की आम्हीच जिंकलेले आहेत.
रायगड आहे, रायगड सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये?
तर रायगड मला असं वाटतं की शेड्यूलमध्ये रायगड नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे.
आहे.
मला असं वाटतं रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे. आपल्याकडे टाईमटेबल कदाचित चुकून वेगळं आलं असेल, परंतु शिरूर आहे, मावळ आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, त्याच्यानंतर अमरावती आहे, त्याच्यानंतर रामटेक आहे, त्याच्यानंतर ठाणे आहे, कल्याण आहे, त्याच्यानंतर कोल्हापूरचे दोन्ही आहेत, म्हणजे इचलकरंजी दोन्ही आहेत, त्याच्यानंतर पालघर आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आताच्या दौऱ्यामध्ये कुठेही रत्नागिरी रायगड आहे माझ्या तरी बघण्यात आलेलं नाही.
कोल्हापूरच्या दोन्ही
हा, रायगडला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे 5 तारखेला.
कोल्हापूरच्या दोन्ही जागा आता शिवसेनेकडेच आहेत, मात्र त्या 2024लाही शिवसेनेकडेच राहणार का तुमच्या आढावा?
शिवसेनेकडच्या जागा ह्या शिवसेनेनंच लढल्या पाहिजेत असं कार्यकर्ते म्हणून आमचं मत आहे, परंतु त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनी मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. पण जिथं आमचे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आणि जिथं शिवसेनेनं पूर्वी लढलेल्या जागा आहेत तिथं विजय मिळालेला आहे आमच्या सगळ्यांच्या सहकार्यांमुळे, त्याच्यामुळे ती जागा शिवसेना लढली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
खरं तर नववर्षाला नवसंकल्प प्रत्येकजण करत असतो. संजय राऊतांनी नवसंकल्प केला आहे की 2024ला शिवसेनेला नंबर 1चा पक्ष बनवायचा असा नवसंकल्प केला आहे.
आमच्या ना
तुमच्या नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष,
हां, स्वप्न कोणीही बघू शकतं. मी पण असं म्हणू शकतो की यावर्षी मला बायडन व्हायचं आहे. त्याला काहीतरी तारतम्य असलं पाहिजे. ज्या पद्धतीनं परवाच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये 2300पैकी 1700 आम्ही जिंकल्या महायुतीनं. त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका झाल्या, आम्ही जिंकल्या. तालुका खरेदी विक्री संघ आम्ही जिंकले. तर सगळ्याच निवडणुका जर आम्ही जिंकतोय, मला असं वाटतं की आता ठीक आहे, स्वप्नात राहिलेलं चांगलं.
साहेब, जिल्ह्यातील काँग्रेस आमदार तक्रार करतायत की राज्य शासनाकडून निधी मिळत नाही, विकास कामांना निधी कमी पडतो.
10% निधी फक्त 6 आमदारांना दिला.
मग पूर्वी ज्यावेळी ते सरकारमध्ये होते ते भाजपला मिळत नव्हतं, त्याचं काय?
त्याच्यामुळे त्यावेळी त्यांनी जे काही केले ते सगळं चाललं. परंतु मला असं वाटतं की कुठच्याही आमदारावर, लोकप्रतिनिधीवर अन्याय व्हावा असं कृत्य आमच्याकडनं, महायुतीकडनं झालेलं नाही आणि भविष्यामध्ये होणार नाही.
सिंधुदुर्गमधला आणखीन एक पाणबुडी प्रकल्प जो आहे तो गुजरातला हलवला जातोय, कसं पाहता याकडं? टीका होते मोठ्या प्रमाणात.
टीका मला कळत नाही. मला आपल्याला एक हात जोडून विनंती करायची आहे की पाणबुडी प्रकल्प काय होता, काय आहे हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. हा पर्यटनाचा प्रकल्प आहे. याला मंजुरी दीपकभाई केसरकरनी मागच्या 2.5 वर्षामध्ये मिळवलेली होती. 24 कोटी रुपये. आणि हा काय हा प्रकल्प म्हणजे हे इंडस्ट्रीसारखं नाही आहे की हा प्रकल्प इकडनं तिकडे गेला, तिकडनं तिकडे गेला. केरळमध्ये सुद्धा पाणबुडी होते, गुजरातमध्ये देखील पाणबुडी होते. जिथं जिथं समुद्र आहे तिथं तिथं पाणबुडी ही पर्यटनाच्या दृष्टीने होत असते. तो पळवला बिळवला जे काय नाही, हे शब्दप्रयोग फार आता खोडसाळ आणि जुने झालेले आहेत. मुद्दा असा आहे की त्यावेळी जे पैसे मंजूर झाले होते त्याला 24 कोटी रुपये दीपकभाईंनी मंजूर करून घेतले होते, पण तत्कालीन पर्यटन मंत्र्यांची इच्छा नव्हती तो सिंधुदुर्गामध्ये व्हावा, म्हणून कदाचित इच्छाशक्ती नसल्यामुळे ते टेंडर होऊ शकलं नाही. परंतु भविष्यामध्ये आम्ही सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये पाणबुडीचे प्रोजेक्ट करू शकतो.
याला जोडूनच संजय राऊतांनी आरोप केला आहे की महाराष्ट्राला लुटण्यासाठीच उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं गेलं, आमदार खासदार फोडले गेलेत.
करोनाच्या कालावधीमध्ये 100 रुपयाची खिचडी 300 रुपये, त्याच्यानंतर 600 रुपयाची शव पिशवी 3500 4000 रुपये, हा कसला भ्रष्टाचार आहे? ज्यांनी मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं आहे त्यांनी आम्हाला भ्रष्टाचाराच्या गोष्टी सांगू नये. मुद्दा असा आहे की जे सरकार लोकांमध्ये जाऊन काम करतं आहे, जे सरकार लोकांमध्ये मिसळून काम करतं आहे, त्याच सरकारला लोक मतदान करत असतात. आमचे मुख्यमंत्री फेसबुक लाईव्हवरनं काही शुभेच्छा देत नाहीत. आमचे मुख्यमंत्री फील्डवर जाऊन शुभेच्छा देतात, फील्डवर जाऊन काम करतात. आणि म्हणून मला असं वाटतं काही लोकांच्या पोटात पोटसूळ आहे, तो तसाच राहू दे, अशीच पत्रकार परिषद त्यांची 25-30 वर्ष चालू राहावं अशी माझी त्यांना नवीन वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा आहे.
खरं तर सगळेच पक्ष आता लोकसभेची तयारी करतायत, मात्र जो सर्वे आला आहे आत्ता जर लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर मविआला 28 जागा मिळतील आणि महायुतीला 19 ते 20 जागा मिळतील असा सर्वे आहे.
मध्य प्रदेशमध्ये देखील 80 जागा BJPला मिळतील असा सर्वे होता. राजस्थानमध्ये 75 जागा मिळतील असा सर्वे होता. छत्तीसगडमध्ये तर 30-35 जागा मिळतील असा सर्वे होता. तिन्ही राज्यांमध्ये BJP thumping मेजॉरिटीनं आली. त्याच्यामुळे सर्वेपेक्षा काम आम्ही मानतो आणि कर्तृत्ववान तिन्ही नेते असल्यामुळं हे सर्वे उलटे होतील आणि आम्ही 48च्या 48 जागा खासदारकीच्या जिंकू हा आम्हाला आत्मविश्वास आहे.
महायुती का शिवसेना?
हां,
महायुती का शिवसेना?
आता 48 जागा शिवसेना कशी जिंकेल?
ठीक, चालेल.
महायुतीत जिंकणार ना.
<laughs>
49 जागा पुढची शिवसेना जिंकेल.
हां, अच्छा.
आमच्या समोरची जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ती 49 जागा जिंकेल.
<laughs>
सिंधुदुर्गातल्या म्हणजे आता भाजपच्या जागा मागते आणि त्यात आपले बंधुराज किरण सामंतही आपले इच्छुक आहेत.
नाही नाही, जागा प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे ना.
आता मला वाटलं अजून कुठची तरी जागा मागावी, मी देखील मागू शकतो. शेवटी ठरवणार आहेत कोणती नेते ठरवणार आहेत, कॅल्क्युलेशन कोण करणार आहे, तीन नेते करणार आहेत. त्या मतदारसंघामध्ये माझा मतदारसंघ येतो, त्याच्यामधनं 70,000चं मताधिक्य त्यावेळच्या उमेदवारांना मिळालं होतं. माझ्या बाजूला शेखर निकमांचा मतदारसंघ येतो, तिथं बऱ्यापैकी आमची सगळ्यांची ताकद आहे, तिथं 50,000चं मताधिक्य त्यावेळच्या शिवसेनेच्या उमेदवारांना मिळालं होतं. एक मतदारसंघ दीपकभाई केसरकरांचा येतो, तिथं जवळजवळ 30-35 हजाराचं मताधिक्य हे दीपकभाईंनी दिलेलं होतं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या मतदानाचा विचार नेते मंडळी करतील, त्याच्यावर आम्हाला चर्चा करायची काही आवश्यकता असं वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये जे कोण इच्छुक नाहीत त्यांनी फक्त बोलू नये एवढीच माझी विनंती आहे आणि नेत्यांवर सोडावं. जर <clears throat> कालची माझ्या बंधुराजांची स्टेटमेंट बघितली, त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की नितेश राणेंपासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांची इच्छा असेल तर मी लढेन, अशीच भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे. आजपर्यंत आमच्या युतीमध्ये स्वयंघोषित कोण नाही आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे एकनाथजी शिंदेसाहेब ठरवतील, जे देवेंद्रजी ठरवतील, जे अजितदादा ठरवतील, ते तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मान्य करावं लागेल.
पण दावा आपण करणार नाही.
दावा आहेच ना, दावा करणार नाही कोणी सांगितलं. दावा आहेच ना, शिवसेनेची ती जागा आहे, शिवसेनाच लढणार आहे, ही आमची भूमिकाच आहे ना. पण त्याच्यातनं जो काही निर्णय घ्यायचा आहे ते तीन नेते मंडळी घेतील. परंतु शिवसेनेचं मताधिक्य, शिवसेनेचं मतदान हे जर बघितलं तर फार मोठ्या पद्धतीचं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्याचा विचार करून तिन्ही नेते निर्णय घेतील.
साहेब, शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण मुद्द्यासाठी आता 20 जानेवारीला आझाद मैदानावर येणार आहेत, तोपर्यंत प्रश्न सुटेल का?
मनोजजींशी मी स्वतः 3-4 वेळा या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेऊन बोललेलो आहे. मी त्यांच्या संपर्कामध्ये आहे. त्यांची पहिली जी मागणी होती आणि जी रास्त मागणी होती की मराठवाड्यातील निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ते काम युद्धपातळीवर सुरू आहे. शिंदे समितीला पुन्हा एकदा मुदतवाढ <clears throat> देण्याची प्रक्रिया सुरू आहे. शिंदे समिती पुन्हा एकदा तेलंगणा हैदराबादला जाईल, पुन्हा मराठवाड्यामध्ये जाईल आणि जास्तीत जास्त लोकांना त्याच्यातनं दाखले कसे मिळतील हा प्रयत्न करेल. आणि दुसरा विषय राहिला सुप्रीम कोर्टाचा. सुप्रीम कोर्टामध्ये एम्पेरिकल डाटा गोळा करण्याचं काम देखील राज्य मागासवर्गीय आयोग करतोय, युद्धपातळीवर करतोय. कधी नव्हे ते 360 कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी आयोगाला उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्यांनी जाहीर पण केलं की फेब्रुवारीमध्ये आम्ही आरक्षणासाठी अधिवेशन घेणार आहोत. ते मला असं वाटतं की सगळ्या चर्चांना पूर्णविराम एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि मनोजजी देखील समजूतदार आहेत, ते या सगळ्याचा विचार करतील याची मला पूर्ण खात्री आहे.
साहेब, सारथीचे विद्यार्थी पुण्यामध्ये आंदोलन करतात सरसकट फेलोशिपसाठी, अजूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही.
ते सारथीचे विद्यार्थी मला देखील भेटलेले होते. सारथीच्या विद्यार्थ्यांना मी स्वतः विनंती केलेली आहे की जी मागणी आहे त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांची देखील आम्ही भेट घेतलेली होती, पण काही गोष्टी समजून घेण्याची आवश्यकता आहे. मनोज जरांगे साहेबांच्या पुढाकारानंच ते मला भेटले, मुख्यमंत्र्यांना भेटले, परंतु आंदोलन हा काही उपाय होऊ शकत नाही. मनोजजींचं आंदोलन हे मराठा आरक्षणासाठी सुरू आहे, पण फेलोशिपचं जे आरक्षण म्हणजे आंदोलन जे आहे त्याचा पूर्ण कायद्याचा आणि सगळ्या निर्णयाचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
Okay, thank you sir.